त्र्यंबकेश्वर रस्ता रुंदीकरणाविरोधात स्थानिक नागरिक आक्रमक. नाशिक त्र्यंबकेश्वर रस्ता रुंदीकरणाविरोधात स्थानिक आक्रमक. नाशिक विकास प्राधिकरण कारवाईला विरोध करण्यासाठी आंदोलन. अनेक स्थानिकांचे घरं आणि दुकानं रुंदीकरणामध्ये जात असल्याने स्थानिक आक्रमक. शासन भरपाई देणार की नाही याबाबत स्थानिकांमध्ये संभ्रम. त्र्यंबकेश्वर रस्त्यावर आंदोलनाला सुरुवात. सरकारने लाडकी बहीण योजना दिली, मात्र लाडक्या बहिणींचे घर तोडले, महिलांचा आरोप. सरकारने त्वरित दखल घेऊन ही कारवाई थांबवण्याची केली मागणी.
आमची एकच मागणी आहे, त्र्यंबक रोडला जे काम चालू केलं आहे पन्नास मीटरपर्यंत, हे कशासाठी करताय? आणि जर नगरपालिका आणि ग्रामपंचायत ह्या जो दोन्हींमध्ये वेगळा वेगळा निर्णय घेत असेल तर कशासाठी? त्यांना पंचेचाळीस मीटरचा न्याय आणि आम्हाला श शंभर मीटरचा न्याय. आणि जर पी डब्ल्यू टीचं तीस मीटरचं रस्ते रस्त्याचं रुंदीकरण आहे तर सर्व शेतकरी सहमतीने शेतकरी तीस मीटरचं रुंदीकरण द्यायला तयार आहे, कुठलीही त्याला अडचण नाही आमची. आणि हे कशासाठी उगाच शेतकऱ्यांचा बळी घ्यायचा? निसर्ग शेतकऱ्याला साथ देत नाही, पाणी पाऊस पडतो जास्त प्रमाणात, शेतीत पैसे भरत नाही, म्हणून छोटे मोठे व्यवसाय शेतकऱ्यांनी चालू केलेले, त्याच्यात पण तुम्ही जर बुलडोजर फिरवलं तर मग कसं जगायचं, कोणाकडे जायचं शेतकऱ्यांनी? मग शेतकऱ्याला आत्महत्या करावंच लागेल ना. आत्महत्या केल्याशिवाय पर्याय काय मला तुम्ही सांगा. गव्हर्नमेंटकडे नोकरी गेला मागाय तर नोकरी मिळत नाही, मग कुठं जायचं, कुठं जायचं शेतकऱ्यांनी?
ही जी जागा चालली याच्यामध्ये तुम्हाला काही भरपाई मिळणार आहे का? का त्याबाबत काय स्पष्टता आलेली आहे का?
कुठल्याही प्रकारचं असं काय असं काही झालेलं नाही ना आम्हाला. ते आमच्यापर्यंत एकच नोटीस आली, सात दिवसाची नोटीस आली आणि ऐन दिवाळीच्या दिवशी सगळ्या शेतकऱ्यांना घरं खाली करायला लावले, तुम्ही राहत्या घरी. माझ्या शेजारी तर एक असे कुटुंब आहे का त्यांना जमीन पण नाही, तीन गुंठे त्यांनी रस्त्यावर जागा विकून घर बांधलेलं आहे आणि त्यांच्या घरात आज पॅरलेस झालेली आजी, आणि त्या आजीला तर तुम्ही घराच्या बाहेर काढायचं आहे. त्यांनी सांगितलं आजी घरामध्ये, तर हे लगेच अधिकारी वर्ग म्हणतो प ॲम्ब्युलन्स बोलवा आणि चार माणसं बोलवा आणि आजीला बाहेर घ्या. म्हणजे ही कुठली दांडकशाही चालली आहे गव्हर्नमेंटची याच्यावरती? ही पूर्ण सरासरी हुकुमशाही चालली आहे ना.
याचा आता तुमची पुढची भूमिका काय असणार आहे? कशा पद्धतीने अजून आंदोलन हे अधिक वाढणार?
आत्ता तर आम्ही सध्या गव्हर्नमेंटला एक सगळ्यांना आमची विनंती आहे, याच्यानंतर मग शेवटी आम्हाला बी स्वतःच्या अस्तित्वाची लढाई आम्हाला काहीतरी करावंच लागेल ना, याच्यासाठी रस्त्यावर उतरावं लागेल. आमच्या काही दुसऱ्या पोटा पाण्याची सोय नाही, त्यामुळे आम्हाला काहीतरी करणं पर्याय नाही दुसरा, त्यामुळे उद्रेक होऊ नये, त्याने गव्हर्नमेंटने त्याची काळजी घ्यावा.